तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील निंभोरा बुद्रुक येथील 24 वर्षीय कैलास खंडारे हा युवक आपल्या 8 मित्रांसह गोराडा धरणात पोहायला गेला होता. गोराडा धरणात पोहताना तो खोल पाण्यात गेला. सोबत असलेल्या मित्रांना पोहता येत नव्हते म्हणून ते काठावरच अंघोळ करत होते. दरम्यान धरणातील पाण्याचा अंदाज न आल्याने कैलास धरणाच्या पाण्यात बुडत असल्याचे लक्षात आल्यावरही त्याला वाचवणे मित्रांना जमले नाही. त्यामुळे हा युवक धरणाच्या पाण्यात बुडाल्याची घटना 22 ऑक्टोबर रोजी घडली होती. 23 ऑक्टोबर रोजी सकाळी ओम साई फाउंडेशन नांदुरा खामगाव बुलढाणा रेस्क्यू टीमने शोध घेतला असता गोराडा धरणात बुडालेल्या कैलास खंडारे या तरुणाचा मृतदेह अखेर 24 तासानंतर मिळून आला. घटनास्थळी तहसीलचे कर्मचारी, पोलीस प्रशासनातील सुनगाव बीटचे जमादार इरफान शेख, संदीप रिंढे, पोलीस पाटील पती मनीष तडवी तसेच ओमसाई फाउंडेशन नांदुराचे विलास निंबोळकर, अध्यक्ष दुर्गेश तायडे, नितीन ठाकरे, कृष्णा वासोकार यांच्यासह सुनगाव, निंभोरा बुद्रुक व परिसरातील गावकरी धरणावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.